राज्याच्या महसूल खात्याला दणका. हातकणंगलेतील 224 एकर जमीन हडप प्रकरणी शेतकऱ्यांचे उच्च न्यायालय मुंबई इथे अवमान याचिका दाखल. राजकीय लागेबांधे आणि दबावामुळे शेतकऱ्यांची बाजू ना प्रशासन घेतंय ना राजकीय नेते, अशी काहीशी परिस्थिती हातकणंगलेतील शेतकऱ्यांची झाली आहे. हातकणंगले, तारदाळ, मजले येथील शेतकऱ्यांनी 224 एकर जमीन एका कंपनीने दुसऱ्याच कंपनीला परस्पर विकल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी तारदाळ गावातील 33 शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली आहे. शेतकऱ्यांनी ही याचिका राज्याच्या महसूल विभागाच्या विरोधात दाखल केली आहे. न्यायालयाने निर्देश देऊनही सरकार आणि प्रशासन यामध्ये लक्ष घालत नसल्याचा आरोप त्यामध्ये करण्यात आलाय. उच्च न्यायालयाने ही याचिका दाखल करून घेत ती डबल बेंचच्या माध्यमातून चालवण्याचे निर्देश दिले आहेत. कोलकात्याच्या इलेक्ट्रोस्टील कास्टिंग कंपनीने हातकणंगलेतील परिसरातील 224 एकर जमीन शेतकऱ्यांना न सांगता परस्पररित्या कल्लाप्पाण्णा आवाडे टेक्स्टाईल पार्कला विकल्याचा आरोप आहे. या प्रकरणी राज्याच्या महसूल खात्याला न्यायालयाने निर्देश देऊन सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. कोल्हापूर जिल्हा प्रशासन असो वा राज्याचे महसूल खाते, संबंधित कंपनीचे राजकीय लागेबांधे लक्षात घेता त्याशिवाय त्यांच्या विरोधात जायचं कुणीही धाडस करत नसल्याची परिस्थिती आहे. या शेतकऱ्यांनी आतापर्यंत जिल्ह्यातील सर्वपक्षीय बड्या नेत्यांच्या अधिकाऱ्यांना भेटी घेतल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी शेतकऱ्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला, पण तरीही प्रशासन ढिम्म असल्याचं दिसून येतंय. दाखल केलेल्या याचिकेमध्ये 2019मध्ये न्यायालयाने 60 दिवसांची मुदत देऊन या प्रकरणी महसूल विभागाला निर्णय देण्यास सांगितले होते, पण हा आदेश महसूल विभागाने पाळला नाही. या प्रकरणाची महसूल विभागाने एकही सुनावणी घेतली नाही आणि कोणतीही कारवाई तसेच आदेश दिले नाहीत. केंद्राच्या पत्राला राज्याच्या महसूल खात्यानं जुमानलं नाही. केंद्र सरकारचे उपसचिव नरेंद्र सिंग यांनी देखील राज्याच्या महसूल विभागाला या प्रकरणी पत्र लिहिलं होतं. घटना एंट्री 18 आणि 45 नुसार योग्य ती दखल घेऊन निर्णय द्या आणि केंद्रातील विभागाला कळवा, असं त्या पत्रात नमूद केलं होतं. पण केंद्र सरकारच्या या पत्राला राज्याच्या महसूल विभागानं जुमानलं नाही. हे प्रकरण राज्याच्या महसूल विभागासमोर असून 2017 पासून प्रलंबित असून या प्रकरणात कोणतीही कारवाई झालेली नाही. तसेच 2019मध्ये कोर्टानं दिलेले आदेशही पाळले नाहीत. त्यामुळे तारदाळमधील 33 शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. राजकीय दबावापोटी ही सुनावणी लांबवण्याचा प्रकार महसूल विभागाकडून केला जात असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केला आहे.
काय आहे प्रकरण? हातकणंगले तालुक्यातील मजले, तारदाळ आणि हातकणंगल्यातील 224 एकर शेतजमीन कोलकात्यातील इलेक्ट्रोस्टील कास्टिंग कंपनीने दुसऱ्याच कंपनीला परस्पर विकल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. या प्रकरणी राज्याच्या महसूल विभागाकडे ही केस असतानाही या ठिकाणी अवैध बांधकाम केलं जात असल्याचाही आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. या प्रकरणी गेल्या 5 ते 6 वर्षापासून शेतकऱ्यांनी लढा सुरू केला असून शासन दरबारी याची दखल घेतली जात नाही अशा तक्रारी त्यांनी केली आहे. कोलकात्याच्या इलेक्ट्रोस्टील कास्टिंग कंपनीने 1997 ते 98 साली या तीन गावातील 224 एकर जागा ही उद्योग उभारणीसाठी घेतली होती. पण या कंपनीने 5 वर्षात कोणताच उद्योग न उभारता परस्पर दुसऱ्याच कंपनीला जमीन विकली. कंपनीनं शेतकऱ्यांना फसवलं. सन 1997 साली शेतकऱ्यांच्याकडून या जमिनी घेताना त्या कंपनीने शेतकऱ्यांना अनेक आश्वासनं दिली होती. त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या घरातील एका व्यक्तीला नोकरी, संबंधित गावातील लोकांना इतर काम देण्यात येईल असं सांगण्यात आलं आणि जमिनी कवडी मोल भावाने विकत घेतल्या. पण नंतर या ठिकाणी उद्योग उभारलाच नाही. 5 वर्षात जर उद्योग उभारला नाही तर मूळ शेतकऱ्यांना ही जमीन परत केली जाईल असं कायद्यात असतानाही तसं न करता कंपनीने दुसऱ्याच कंपनीला ही जमीन विकल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. कोलकात्याच्या इलेक्ट्रो स्टील कास्टिंग कंपनीने ही जमीन परस्पर विकल्याचं 2008 साली लक्षात येताच शेतकऱ्यांनी 2016 साली न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. ही केस कोर्टात गेल्यानंतर शेतकऱ्यांना खोटी माहिती देऊन कोर्टाने महसूल विभागाकडे जाण्यास सांगितलं आहे असं सांगून केस कोर्टातून काढून महसूल विभागाकडे देण्यात आली. या गोष्टीची शेतकऱ्यांना काहीही माहितीही नव्हती असावी असाही आरोप आहे. न्यायालयाने कोणताही आदेश दिलेला नसताना ती केस महसूल विभागात दाखल झालीच कशी? महसूल मंत्रींना माहीत होतं की केस दिवाणी न्यायालयात चालते, महसूल विभागात नाही, तरी पण त्यांनी खोटे आश्वासन दिलं की शेतकऱ्यांना न्याय देतो म्हणून. त्यानंतर न्यायालयाने या प्रकरणी 2019 साली राज्याच्या महसूल विभागाला आदेश देत शेतकऱ्यांना न्याय देण्याचे निर्देश दिले. पण अनेकदा खेटे मारूनही सरकारने त्यांची दखल घेतली नाही. शेतकऱ्यांच्या वतीनं धनपाल अल्ला शेटे व संजय सुरेंद्र राजवाडे यांनी कोलकात्याच्या इलेक्ट्रोस्टील कास्टिंग कंपनी, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, डेव्हलपमेंट कमिशन आणि कल्लाप्पाण्णा आवाडे टेक्स्टाईल पार्क यांच्या विरोधात ही तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी राज्याच्या महसूल विभागाने लवकरात लवकर नोंद घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.